पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांनी घेतली पूरग्रस्त नागरिकांची भेट. इचलकरंजीतील पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी संपूर्ण पूर परिस्थितीची पाहणी करून आढावा घेतला. कोल्हापूर जिल्ह्यात आता पाऊस थांबला असून लवकरच जिल्ह्यातील पूर ओसरेल, त्यामुळे पूरग्रस्त नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे सांगत कोल्हापूर जिल्ह्यात व इचलकरंजीमध्ये संपूर्ण जनावरांच्या चाऱ्याची समस्या निर्माण झाली असली तरी या चाऱ्याची व्यवस्था गोकुळ दूध संघातर्फे करण्यात येईल असे आश्वासन नामदार व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. दरम्यान, शहरातील शेळकेमळा, मुजावरपट्टी, नदीवेस नाका, जुना चंदूर रोड व अन्य भागातील पूरग्रस्तांना घोरपडे नाट्यगृह, मंगलधाम, वेदभवन व महापालिकेच्या शाळांमध्ये स्थलांतरित केले असून आज घोरपडे नाट्यगृहात स्थलांतरित केलेल्या नागरिकांची पालकमंत्री मुश्रीफ व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे यांनीही भेट दिली व संपूर्ण व्यवस्थेची माहिती घेऊन महापालिका प्रशासनाला सूचना दिल्या. यावेळी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, भाजपा शहराध्यक्ष अमृत भोसले यांच्यासह प्रशासनातील इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन संतोष मौकाशीसह रोहन हेरलगे, Manchester Times, Ichalkaranji.